Good morning. आता आम्ही रेडी झालेलो आहोत निघण्यासाठी डेथ व्हॅलीसाठी. मी पहिल्यांदा डेस्टिनेशन सांगून टाकते की कुठे चाललोय. अं, तर डेथ व्हॅलीला रात्रीच बोलली मी, तर डेथ व्हॅलीला आम्ही सकाळी चार वाजता उठली. आता मुलांना पावणे पाचला उठवलं. आमचे फ्रेंड्स जे आहेत ते पण तिकडनं निघणार. तर चला आता आम्ही निघतोय. सामान तुम्ही हे बघू शकताय. So let's go.
तुम्ही अनिका? येस.
असं बघा. सो आम्ही आता स्टार्ट केलेली आहे आणि पाच तास दाखवत आहे टोटल. पाच तास नाही, सहा तास दाखवत आहे. मध्ये कॉस्कोला थांब पण थांबायचा. चला let's go. Ganpati Bappa.
Morya.
वाटेत एका ठिकाणी स्टॉप घेतलाय, तिथे मुलांसाठी मॅगडीमधून ब्रेकफास्ट घेतला आणि अनिकेत आता आपल्यासाठी कॉफी घेत आहे. तिथे स्टारबकला थांबलोय. तर अं, मुलं आता ब्रेकफास्ट करतायत आणि त्याच्यानंतर मग आम्ही इथून पुढे स्टार्ट करू.
फॉर अ चेंज ड्रायव्हिंग सीटमध्ये बसलेले आहेत
Learning driver.
Learning driver Missus Kanchan Tumsekar.
तर डेथ व्हॅली जे हे ठिकाण आहे ते जगातील उष्ण प्रदेशांपैकी एक आहे आणि इथे जे तापमान आहे ते एकशे तीस फॅरनाईट म्हणजे पंचावन्न डिग्री सेल्सिअसपेक्षा पण जास्त असतं उन्हाळ्यामध्ये. तर त्यामुळे तिला डेथ व्हॅली असं म्हणतात. म्हणजे तिथे उन्हाळ्यात जाणं शक्यच नाही आहे. आणि तिथे जाण्यासाठी जो योग्य कालावधी आहे तो म्हणजे नोव्हेंबर टू फेब्रुवारी. तर आता आम्ही इथे मध्येच थांबलोय. इथे खूप जण अशी मध्ये मध्ये थांबतायत आणि असे छान फोटो वगैरे घेत आहेत. तर इथला व्ह्यू छान आहे, तुम्ही बघू शकताय. तो बघा व्ह्यू खूप छान आहे पाठीमागे पण. असं हलतो ना. तर आता आपण आलोय डेथ व्हॅलीमधील पहिला पॉईंट, ज्याचं नाव आहे बॅड वॉटर बेसिन. तर बॅड वॉटर बेसिन तुम्ही इथे बघू शकताय, दोनशे ब्याऐंशी फीट म्हणजे हे पृथ्वीवरील सर्वात कमी उंचीचे ठिकाण आहे आणि समुद्र सपाटीपासून दोनशे ब्याऐंशी फूट खाली आहे हे. आणि आता तुम्ही समोर बघू शकताय पूर्ण असं एका मध्यभागी एकदम अशी पांढरी पांढरी पट्टी दिसते आणि त्याच्या आजूबाजूला अशी दलदल असल्यासारखी वाटते. तर ही जी पांढरी पट्टी दिसते तो संपूर्ण मिठाचा थर आहे. मिठाचा थर म्हणजे भूगर्भातून आलेल्या खनिजांपासून तो निर्माण होतो. आणि प्लस हे पूर बॅड वॉटर बेसिन ह्याचं नाव पडलंय कारण हे जे पूर्ण खारट पाणी इथे आहे जे माणूस किंवा प्राणी पिऊ नाही शकत. डेथ व्हॅलीला आलेला प्रत्येक पर्यटक बॅड वॉटर बेसिनला भेट देतो. तिथे एक म्हणजे मिठाच्या खडकांवर चालण्याचा हा अनुभव मिळतोय तिथे म्हणजे. आणि हे जे पूर्ण पांढरी पट्टी आहे ती भू भूगर्भातून आलेल्या खनिजांपासून हे पूर्ण तयार झालेलं आहे.
आणि म्हणजे सॉल्टचं फॉर्मेशन चेंज होत राहतं. म्हणजे इथे सुद्धा आपण बघू शकतो, हे जरासं जरी इथे स्क्रॅच केला सरफेस तर ह्याच्या खाली पूर्ण आपल्याला मडच दिसेल.
मग हे जे सॉल्ट आहे कॉन्स्टंटली चेंज होत राहतं, त्याच्यामुळे थोडं म्हणजे आता इथे तरी वॉक करायला आपल्याला इझी पडतं आहे, पण जास्त ह्याच्या बाहेर जर का आपण गेलो तर खूप रिस्की होऊ शकतं. पण हे खूप बघण्यासारखं नजारा आहे, लांब लांबपर्यंत तुम्ही बघू शकता तिकडे.
हा, आणि तिकड
फुल व्हाईट व्हाईट असं दिसतंय की लिटरली स्नो पडल्यासारखं, पण हे ॲक्च्युली सॉल्ट आहे.
आणि त्याच्या त्या साईडला पूर्ण माउंटन आहेत. तो आता आमचा हा पॉइंट झाला आणि आता आम्ही चाललोय पुढच्या पॉइंटला, ज्याचं नाव आहे Natural bridge.
नॅचरल ब्रिज.
हा पॉइंट खूपच चांगला होता, पण ना पण थोडा प्रॉब्लेम हा झालाय की आमचे कपडे जास्तच गरमीवाले झाले, ते चुकीचे झालेत, कारण एवढी गरमी थंडी नाहीये, खूप गरमी आहे इथे.
म्हणजे थोड्या वेळाने वेदर चेंज होईल, मे बी अराउंड अडीच तीन वाजता वेदर खूप ड्रामॅटिकली चेंज होऊन जाईल. आता आपण आलोय नॅचरल ब्रिजला. सो इथे व्ह्यू बघू शकता, मस्त ब्रेथ टेकिंग व्ह्यू आहे. आणि आता आपण इथून छोटासा ट्रेल करून जाणार आहोत. उभी मागे बघ, छोटा छोटासा ट्रेल आहे आपल्याला, पॉईंट थ्री माइल्स.
ह्या जो हा जो माउंटन आहे त्याला क्रॉस करण्यासाठी हा पाथ केलेला आहे, म्हणून त्याला पूर्ण हा नॅचरली बनलेला आहे, पण मुलांबरोबर येण्यासाठी खूपच.
नॅचरली बनलेला आहे, बनवलेला नाही.
सो हे खूप छान असं नैसर्गिक दृश्य आहे. ही जी कमान दिसते तुम्हाला, ही नॅचरली तयार झालेली आहेत, म्हणजे भूगर्भातील हालचाली आणि पाण्याच्या आणि पावसाच्या प्रव प्रवाहामुळे हा दगड जो आहे हा खचून म्हणजे आपणच हे तयार झालेलं आहे. आता आम्ही चाललोय नेक्स्ट पॉइंटला, ज्याचं नाव आहे डेव्हिल्स गोल्फ कोर्स. सो बघूया हा पॉइंट काय आहे तो. ऍक्च्युली आता हा जो पॉइंट आहे डेव्हिल्स सॉल्टच आहे, पण पाऊस आणि वाऱ्यामुळे हे सगळं असं एकत्र जमलं जातं आणि त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे शेप बनले जातात, म्हणून त्याला बोललं जातं की गोल्फ डेव्हिल गोल्फ.
शेप्स आहेत बघू शकता तुम्ही, एवढे हार्ड आहेत की इव्हन इथे त्यांनी वॉर्निंग सुद्धा दिली आहे की तुम्ही याच्यावर जर का प्ले वगैरे करू नका, आणि खूपच हार्ड आहेत.
आम्ही जो नेक्स्ट पॉइंटला जातोय ज्याचं नाव आहे आर्टि आर्टिस्ट ड्राईव्ह, तर त्याचा ड्राईव्ह तुम्ही बघू शकता कसा आहे तो, आणि खूप छान ब्युटिफुल असा सीन आहे. ह्या पॉइंटच्या नावावरूनच तुम्ही बघू शकता आर्टिस्ट आर्टिस्ट ड्राईव्ह म्हणजे एखाद्या चित्रकाराने रंगवलेले, म्हणजे चित्र कोरलेलं आहे, चित्र काढलेलं आहे असं इथे वाटतं. म्हणजे इथला कलर तुम्ही बघू शकताय पूर्ण असे चेंज होत राहत आहेत, जशी सूर्याची किरणे ह्या खडकांवर पडतात त्याप्रमाणे त्याचे कलर चेंज होतात, म्हणजे त्याला आप म्हणून त्याला असं एक चित्रकाराचं पॅलेट असं म्हणतात. आणि हे जे कलर तयार झालेले आहेत ते पूर्ण वेगवेगळ्या खनिजांमुळे, म्हणजे ज्यावेळी ज्वालामुखी झाला त्याच्या उष्णतेतील निघालेल्या प्रवाहांमुळे हे कलर वेगवेगळे झालेले आहेत. आणि हे व्हिडिओपेक्षा तिथे जाऊन म्हणजे समोरून बघितल्यानंतर जो कलर आहे तो खूपच छान वाटतो. तर आता आम्ही पोहोचलोय हॉटेलला. हॉटेलचं नाव आहे the ranch death valley आणि हॉटेल खूप छान आहे. आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. हॉर्स रायडिंग आहे, खूप काय काय फॅसिलिटीज आहेत तिथे. तर चला आता आम्ही चेक इन करतो. ॲक्च्युली माझ्या फ्रेंडची रूम आणि आमची थोडी लांब लांब मिळाली आम्हाला, पण चला.
Okay, thank.
Actually आमच्यासोबत एक प्रॉब्लेम झाला. आम्हाला ज्या रूमची की दिलेली होती त्याच्यात ऑलरेडी कोण होत होतं कोणतरी. सो मग अनिकेत पुन्हा गेले रजिस्ट्रेशनच्या ऑफिसमध्ये. सो त्यांनी आम्हाला रूम अपग्रेड करून दिला. त्यांनी मग कॉटेज दिलं. काय डिफरन्स आहे मला माहिती नाही. I think कसं होम आहे त्याची एक रूम दिली, एवढा काय मोठा डिफरन्स नाही आहे.
नाही, इथे लिव्हिंग रूम आहे, इथे लिव्हिंग रूम आणि बेडरूम आहे.
आणि त्याला ओ
लिव्हिंग रूम, बेडरूम, वॉशर आहे इथे, वॉशर ड्रायर वगैरे, फ्रीज, मायक्रोवेव्ह आहे,
तर मी आता तुम्हाला दाखवते यांचे कॉटेज कसे असतात. तर आता मी हा रूम कसा आहे तो दाखवते. आमचा पहिल्यांदा जो रूम होता तो फक्त एक रूम होता, पण आता अपग्रेड मिळाल्यामुळे असं छान असं लिव्हिंग रूम आहे. त्याच्यानंतर इथे टीव्ही आहे, छोटा फ्रीज आहे, मायक्रोवेव्ह पण दिलेला आहे. शा पण झाली असती त्याच्यात, सगळं झालं असतं, पण आता आम्हाला काय. त्याच्यानंतर इथे
कॉफी मेकर वगैरे दिला इथे. आणि इथे त्यांनी I think इथे वॉशर ड्रायरसुद्धा दिला आहे, जो जनरली नाही मिळत नॉर्मल रूममध्ये.
अशी काय काय तर हा आहे वॉशरूम.
बाथरूमसुद्धा खूपच मोठा आहे.
असं छान मिरर आहे आणि ते पण, आणि हा बाथटब पण, टॉवेल वगैरे, हा टॉवेल वगैरे इथे आहे.
ॲक्च्युली हा खूपच म्हणजे ॲक्च्युअल प्रॉपर अपग्रेड आहे. सो अँड then आतमध्ये बेडरूम
या हे बेडरूम छान असा मोठा बेडरूम आहे. दोन क्वीन बेड दिलेले आहेत. त्याच्यानंतर इथे एक आहे लॉन्ड्री बास हे आहे, आयर्न वगैरे दिलेलं आहे क्लोजेटसाठी.
आणि इथे क्लॉझेट.
म्हणजे क्लोजेट आहे, त्याच्यामध्ये आयर्न आहे, आयर्नचं पॅड वगैरे सगळं दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हा रूम आहे. आणि आता आम्ही तर फ्रेश होतो, मुलांसाठी मॅगी बनवते आणि त्याच्यानंतर मग आम्ही रात्री कुठे जाणार आहोत ते थोड्या वेळाने सांगते. आम्ही मस्त खूप वेळ रूममध्ये बसलो आमच्या फ्रेंडसोबत गोष्ट गप्पा गोष्टी करत आणि आता आलो आम्ही जेवायला. तर बघूया जेवणाचं काय ऑप्शन आहे. इथे आमचा स्टोअर आहे. त्याच्यानंतर हॉटेल खूप छान आहे. तर मुलं इथे अशीच खेळत आहेत.
जेवण वगैरे झालं, आम्ही स्टार गेजिंगला जाणार होतो पण आता लेट झालाय, तर बघू इथूनच दिसत आहेत का तारे. आणि इथे छान आहे बाहेर, यांचं दाखवते तुम्हाला व्ह्यू पूर्ण. तर आता आमचं डिनर वगैरे झालं आणि आता आम्ही करतोय स्टार गेजिंग.
I think इसको ना अलग जगह पे करना पड़ेगा,
ॲक्च्युली जो स्टार गेजिंगचा पॉईंट आहे तो थोडा लांब आहे आणि आता खूप नाईट रात्र झाली आहे. सो आम्ही हॉटेलच्या बाहेरूनच स्टार गेजिंग करतोय आणि अनिकेत तिथे सेट करताय टेलिस्कोप.
तो लोग देख नहीं
तर तुम्ही बघू शकताय, वाव, आता स्टार खूप सारे दिसायला लागले.
नहीं. ये उठते उठते स्टूल पर.
तर अशा प्रकारे ॲले टू डेथ व्हॅलीपर्यंतचा प्रवास आम्ही कसा केला, त्याच्यानंतर तिथले पॉईंट सगळे जे आहेत, सगळे नाही पण त्या दिवशीचे जे पॉईंट आम्ही कसे कवर केले मुलांसोबत, त्यानंतर ते कसे होते, हे सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी एंड करते आणि उद्याचा व्हिडिओही नक्की बघा, त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशीचं सग कुठे कुठे आम्ही डेथ व्हॅलीला फिरलो ते तुम्हाला नक्की समजेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.